सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. राज ठाकरे यांची नरेंद्र मोदी व अमित शहावर जोरदार टीका. महाडमध्ये मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांची नुकतीच सभा संपन्न झाली. नरेंद्र मोदी हे सातत्याने खोटे बोलत आहेत. आजपर्यंत खोटं बोलून जनतेची दिशाभूल करणाऱ्या नरेंद्र मोदी व अमित शहावर जोरदार टीका केली. यावेळी बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अमित ठाकरे, अविनाश अभ्यंकर, अभिजित पानसे, संदीप देशपांडे, वैभव खेडेकर, राजू पाटील, मनोज चव्हाण, देवेंद्र गायकवाड, चेतन उतेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या सभेला तुफान गर्दी झाली होती.
नरेंद्र मोदींसारखी जर माणसं जर समजा सत्तेवरती बसली असतील तर मग बघायलाच नको, सोने पे सुहागा. जर इतकं धादांत खोटं बोलणारा माणूस जर देशाच्या प्रमुखपदी बसत असेल तर बाकी तर आनंदच आहे. गेली पाच वर्ष फक्त हा देश दोन माणसं चालवत आहेत. मध्ये मध्ये वेळ मिळाला तर जेटलीना बोलवतात. दोन माणसं. या एका माणसाला, नरेंद्र मोदी या माणसाला एके दिवशी एक झटका आला आणि या माणसाने या देशातल्या नोटा बंद करून टाकल्या एके रात्री. केवढी स्वप्न दाखवली होती या माणसाने. मी सत्तेत आल्यानंतर या गोष्टी करीन, त्या गोष्टी करीन, त्या गोष्टी करीन. आल्यावरती नुसत्या फक्त काँग्रेसच्या योजनांची नावं बदलली आणि तुमच्यासमोर धडा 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 फेकली, धडा धडा फेकली. काय झालं त्या मेक इन इंडियाचं? आज आमच्या एक महाराष्ट्रामधला एक मुलगा, एक वैमानिक, ज्याने स्वतःचं एक विमान बनवलं, त्याच्याकडे सरकार गेल्यामुळे त्यांनी ते मेक इन इंडियामध्ये ठेवलं. सरकारने वारे माप त्याला सगळ्या गोष्टी सांगितला. त्याचं नाव अमोल यादव. कुठे आहे फोटो आहे का त्याचा अमोलचा? हा, अमोल यादव. टाळ्या वाजवून काही उपयोग नाहीये. सरकारने याच्याबरोबर सरकारने याला सांगितलं की आम्ही तुला इतकी जमीन देतो पालघरच्या ठिकाणी आणि पस्तीस हजार कोटी रुपये तुझ्या या प्लांटसाठी लावतो आम्ही.
ह्याला गेल्या तीन वर्ष सगळ्या अधिकाऱ्यांनी हा वन वन भटकतोय, फिरतोय आणि आज अमोलची परिस्थिती आता अशी आहे की तो आता अमे-, भारत सोडून अमेरिकेला निघून चाललाय आणि तिकडे एका विमान कंपनीबरोबर तो करार करण्याचं चालू आहे त्याचं. तो म्हणतो इथे नको बाबा, हे मेक इन इंडिया वगैरे मला ह्याच्यात तर काही नाही घडू शकत, काही होऊ नाही शकत. हे आपल्या दे-, देशातलं एक ताजं उदाहरण. हे बघा, स्वदेशी विमानाचा प्रकल्प अमेरिकेत जाणार. या देशातल्या मुलांना, तरुणांना, तरुणींना स्वप्न दाखवली की तुम्ही नवा उद्योग सुरू करा, तुम्हाला पैसे मिळतील. सगळे खोटे स्टॉल्स उभे केले गेले, सगळे प-, तुमच्या बँकांचे आणि इकड, अ, त्यांना को-, कोणाला काही सांगितलंच नाहीये. बस आपली तिकडे मुलं गेली, त्यांनी आपले त्यांचे फॉर्म भरले, सगळ्या गोष्टी केल्या. इतकी हरहुन्नर मुलं आज आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहेत. काय सांगून गेली असतील आपल्या आई वडिलांना की आमच्या पंतप्रधानांनी एक योजना आणलेली आहे, मी गेले अनेक वर्ष जे स्वप्न बघत होतो आता ते पूर्ण होणार, मी मोठा होणार किंवा मी मोठी होणार, मी तुम्हाला सांभाळणार याच्या पुढे. आणि या लोकांनी त्या सगळ्या तरुणांचा, त्या सगळ्या त-, सर्व तरुणींचा स्वप्नांचा चक्काचूर करून टाकला. काही घडलं नाही पुढे. त्या मेक इन इंडियाचाही काही घडलं नाही, त्या स्टार्टअप इंडियाचाही काही घडलं नाही. ह्याला काय नक्की काय घडवायचं होतं?
महाराष्ट्र चोवीस आवाजसाठी योगेश भामरे, महाड. महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.